आवरलं, चहा नाश्ता केला थोडा घरचं आणि चालले आता शाळेत कार्यक्रम बघायला. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करत राहतो मी.
बाते धर्मराज याचे सन्मान सत्कार आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे करीत आहेत. कुमार यशराज सचिन बडेकर, इयत्ता आठवी, तुकडी अ, डॉक्टर सायरस.
जगातल्या सगळ्या देशांनी मान्य केलंय. भारतामधले लोक अतिशय हुशार आहेत. म्हणजे जग सगळे जगाच्या मध्ये फिरत असताना डोळे झाकून आपण जगाचा विचार करतो, परंतु नसताना जगभर फिरावं लागतं.
मामी.
आपण डोळे झाकले तर सगळं आपल्याला त्या ठिकाणी कळतं. Scientific temperament.
Hi guys, सगळ्यांना. तर आज सव्वीस जानेवारी आम्ही सगळे शाळेत गेलेलो. तर इथे शाळेत चालला होता डान्स, फुल एन्जॉय डान्स करत होते आणि फुलपाखराचा काहीतरी डान्स होता, त्याच्यामुळे मी कॅमेरा ऑन केला. आणि शाळेचं मला काढायला पण असं खूप आवडतं आणि छोटे छोटे मुलं नाचत होते, त्याच्यामुळं मी व्हिडिओ काढायला घेतला आणि बोलून का टाकते कारण कॉपीराईट पडेल त्याच्यामुळं. आणि मग परत इथे हा दुसरा खंडोबाचा असं गाणं खूप लागलं होतं. हे गाणं पण खूप इतकं छान होतं ना, इतकं छान होतं. समोरून पण एवढा डी जेचा आणि याचा आवाज येत होता आणि पाठीमागून पण मुलं आणि मुली तेवढीच ओरडत होती, लहान मुलं होती नाचत होते त्याच्यामुळं. आणि आवाज पण तेवढाच मोठा होता, त्याच्यामुळं मी परत आवाज म्यूट केला आणि कॉपीराईट पडेल त्याच्यामुळे मी बोलून जाते. तर शाळेतला हा डान्स कसा वाटतोय मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि आम्ही हे असं म्हणजे लहानपणी एन्जॉय करायचो ना. तर आता परत इथं दुसरा कुस्तीचा हे आला, म्हणजे कुस्ती आणि दुसरं पण मिक्स गाणं होतं, तर त्याच्यामुळं परत मी कॅमेरा ऑन केला. तर हे गाणं खूप छान होतं, कुस्ती आणि परत मुलींचं झिम्मा खेळायचं, परत ते हे नाही का गौरायाचं, हे असं खूप छान गाणं होतं. त्याच्यामुळं तरी पण मी ऑन करणार होते, पण कॉपीराईट पडत त्याच्यामुळं पण हा स्पीकर म्यूट केला. तर इथं चाललं होतं आता सत्कार समारंभ चाललं होतं, पण डी जेचा आणि टेजचा त्या ढोलचा आवाज येत होता, तरी पण मी म्यूट केला.
टिंकू आहे काय ते पुढं? लाईट गेली काय?
तर मग ते बंद झाल्याच्या नंतर परत हे सत्कार, हां सत्कारच चालू होता. हां आणि हे कवाईचा गेल्या.
मॅडम लोकच मध्ये येतात.
बोलू नको, व्हिडिओ चालू. ह्यो नाही बोलून टाकणार, असाच टाकणार आहे. थोडं सारखा तरी नाही तर.
नाही येत. दहावीच्या विंगला जावं लागतं.
तो दोन नंबरला होता. किती इथे येतो, इथं होता ना तेव्हा तो.
हा बोल, काय म्हणत होती? झालं झालं. नाही, इथंच आहे अजून शाळेत. झालं, आता जायचं शाळा.
येश शिंदे, मला वाटलं येस झोंबडे म्हणतो काय. आणि परत इथं डान्स चालू झाले होते. इथं पण कोळी गीत चालू झालं होतं. खूप छान असं तुम्ही बघा किती छान डान्स चालू होता मुलांचा, मुलांचा त्या शाळेतला. तर आणि मिक्स डान्स होता, त्याच्यामुळे खूप छान वाटत होता. कमी आवाज मी केला होता, कारण कॉपीराईट पडेल त्याच्यामुळं. मागच्या वेळेस मोठा आवाज केला होता तर कॉपीराईट पडला होता. तर बघा तुम्ही किती छान डान्स करतात ते. आणि परत त्याचा दुसरा पार्ट आहे. आणि मी संपूर्ण व्हिडिओ नाही काढलेला आहे, म्हणजे पूर्ण गाण्याचा व्हिडिओ नाही काढलेला आहे, अर्ध्याच गाण्याचा व्हिडिओ काढलेला आहे. कारण मला माहीत होतं की हा असा पूर्ण नाही टाकणार, बघूनच कसं वाटत. तर बघा किती छान आहे. आणि इकडची दुसऱ्या शाळेची मुलं बसली होती, इकडे समोर आमच्या शाळेची मुलं डान्स करते शाळेतच चालू होता. तर बघू शकता तुम्ही. परत आता इथं काय आलं होतं,
ज्यांनी चपला नाही काढल्या त्यांनी म्हणू नका.
हां, छान असं मला वाटतंय हां घोषणा करत होती ती खूप छान अशी.
काय की
तर बघू शकता तुम्ही किती छान आहे. शिवाजी महाराजांचं चाललं होतं. तर इथं आला होता परत मलखांब. तर ह्याच्यात आमचा शंभू पण घेणार होता भाग, पण मीच म्हणलं नको, कारण त्याला आधीच त्रास व्हायला लागला होता. आणि ही मुलं इतक्या उंच उंच चढत्यात ना, खाली पण तेवढीच आणि वरती पण तेवढीच, आणि एकटी एकटा मुलगा चढत होता वरे. तर मला भीती पण वाटली. आणि इकडचे तिन्ही साईडला हे म मधलं मोठं खूप मोठं होतं, मला भीती पण वाटली. आणि शंभू दोन दोन तीन दिवस म्हणजे त्याला काय होतं, त्याला अगोदर रिपीट करायला जात होता शाळेत, तर मी त्याला नको म्हणलं आणि त्याला लय त्रास झाला पहिल्या दिवशी. त्याच्यामुळे मग आणि तो असा जरा कुचकाड असल्यामुळे, त्याला तब्येत किरकोळ असल्यामुळे त्याला जमत पण नाही. मग नकोच मग कशाला त्रास होईल, नको म्हणून त्याला नाही घेतलं. बघून म्हणलं कसं करतोय, बघूनच मला भीती वाटते. म्हणून म्हणलं शंभू नको बाबा, आणि ते पण नकोच म्हणलं, कारण त्याला बी त्रास होतो. तर अख्ख्या वर्गातली मुलं आहेत मला वाटतं, आहे ना रे? आणि तर नाही, दोन तीन वर्गातली मुलं आहेत, दोन तीन वर्ग एकत्र आहेत ना, त्याच्यामुळे दोन तीन वर्गातली मुलं आहेत तिथे. तर बघा पहा, ती म्हणजे क कसं आहे ना, बघूनच मला कसं तरी वाटतं. का रे शंभू? शंभू पण बघतोय. तर बघा तुम्ही आता. छान बघायला छान वाटते, पण ते जीवावर बेतण्यासारखं आहे.
शिवेति मंत्रमुच्चरन्.
पण मला मी त्या टायमाला नाही घेऊ दिली शाळेत. आणि परत इथं एक देशावरचं गाणं होतं छोट्या छोट्या मुलांचं, ते पण खूप छान होतं. ते पण आम्ही भरपूर असं एन्जॉय करत होतो. आणि मला आवडतं असं रोज शाळेत, म्हणजे रोज नाही, म्हणजे सव्वीस जानेवारी, पंधरा ऑगस्टला असं शाळेत जाऊन कार्यक्रम बघायला मला खूप आवडतं. त्याच्यामुळे मी सकाळी सातला उठले होते. सातला नाही, सातला तर आंघोळच झालते.
आलो आम्ही शाळेतून आता. शंभू आमचा दुकानाला गेलता.
तीस तीन येतात.
शंभू दुकानाला गेलता आमचा आज. तर अं, भाजी काहीतरी करावं म्हणलं, चपात्या येत्या, भात आणि भाजी करते. आणि आता जेवण करतो. आज रविवार आहे, धुणं बिणं धुते, लई धुणं पडलेलं आहे, भांडी काही थोडी पण धुणं लई. काम आवरते आधी, जेवते मग काम आवरते, मग नंतर पाच वाजता बघू बाजारला जायचं. तर चला, सगळा व्हिडिओ कसा काय वाटला शाळेतला हे कमेंट करून मला सांगा. तर मी मोठ्याच ह्याच्यात टाकणार होते, पण कॉपीराईट पडेल गाण्याचं, म्हणून मी बोलून टाकलेलं आहे. तर चला, कसा काय वाटला व्हिडिओ मला कमेंट करून नक्कीच सांगा.